आईचा जोगवा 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 मागेन, द्वैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीला जाईन, आई जाईन. आईचा जोगवा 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 मागेन. अनादि निर्गुण प्रकटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया सांडणी, भक्ता लागी पावसी निर्वाणी, आई निर्वाणी. आईचा जोगवा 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 मागेन. नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, करून मागेन पोटी ज्ञानपुत्रा, धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा, देहाचाराच्या सांडीन कुपात्रा, आई कुपात्रा. आईचा जोगवा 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 मागेन. पूर्ण बोधाची घेईन परडी, आशा तृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची भरीन दरडी, आई दरडी. आईचा जोगवा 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 मागेन. आता साजणी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियेला संग, कामक्रोध हे झाडियेले मार्ग, केला मोकळा मार्ग सुरंग, आई सुरंग, केला मोकळा मार्ग सुरंग, आई सुरंग. आईचा जोगवा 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 मागेन. ऐसा जोगवा मागुनी ठेविला, जाऊनी नवस महाद्वारी फेडिला, एका जनार्दनी एकपणे देखिला, जन्म मरणाचा फेरा हा चुकविला, आई चुकविला. आईचा जोगवा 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 मागेन. द्वैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीला जाईन, आई जाईन. आईचा जोगवा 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 मागेन.